दोन हजार चोवीस जी यादी आहे त्याच्यामध्ये फक्त मी काही नाव आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल मतदारसंघ एकशे साठ कांदिवली पूर्ण पूर्व नाव धनश्री कदम वडिलांचे नाव दीपक कदम वय वर्ष तेवीस आता वडिलांच्या डिटेल्स नाव दीपक रघुनाथ कदम वडिलांचे नाव रघुनाथ कदम वय एकशे सतरा मतदारसंघ एकशे एकसष्ट चारखोक नाव नंदिनी महेंद्र चव्हाण वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण वय वर्ष एकशे चोवीस वय एकशे चोवीस आता वडिलांचे डिटेल्स नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण वय त्रेचाळीस कोणी कोणाला काढले तेच कळत नाही <laughs> चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदरचा गोल दोन हजार चोवीस नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईट वरती यादी जाहीर केली ज्याच्यामध्ये फक्त नाव आहे फोटो नाही पत्ता नाही काही नाही आणि मग काल आम्ही जेवाला केंद्रीय निवडणूक आयोगाशी बोलत होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही हे राज्य निवडणूक आयोगाकडे येत आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोग म्हणते केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येतं दोघेही प्रतिनिधी हे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी आहेत आणि महा म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना या संपूर्ण मतदार याद्या न दाखवण्याचं याच्यातनं काय मिळणार तुम्हाला यात फक्त घोड होणार आहे आणि आता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही तुमची सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका